श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग्यवान स्त्रियांची लक्षणे बघणार आहे. प्रत्येक व्यक्तीचे शारीरिक लक्षण वेगवेगळे असते आणि त्यांचे गुण देखील शारीरिक लक्षणांप्रमाणे वेगळेच असतात. अनेक मुलांना वाटतं की त्यांची जीवन साथीदार भाग्यवान असावी. पहिले लक्षण म्हणजे मोठे डोळे. असं म्हणतात की ज्या मुलीचे डोळे मोठे मोठे हरणीसारखे असतात अशा मुली आणि महिलांचा स्वभाव अत्यंत चंचल असतो. अशा मुली स्वतःजवळील वातावरण आनंदी ठेवतात. दुसरं म्हणजे लाल जीभ. तसेच ज्या महिलांच्या जिभेचा रंग लाल असून जीभ नाजूक असते त्यांना जीवनात सुखप्राप्ती होते. यांच्या भाग्यामुळे कुटुंबातील भाग्य देखील उजळतं. त्यानंतर तिसरं लक्षण म्हणजे नाकावर तीळ. नाकावर तीळ असणाऱ्या मुली खूप भाग्यवान असतात. नाकावर तीळ धन संपन्न जीवनाचे संकेत असतात. त्यानंतर येतं ते सपाट तळपाय. या व्यतिरिक्त ज्या महिलांचे तळपाय सपाट असतात त्या देखील खूप भाग्यवान असतात. उभारलेला अंगठा हे देखील एक लक्षण आहे. उभार घेतलेला गोल आकाराचा अंगठा कुटुंबासाठी भाग्य घेऊन येतो. अशा महिला नेहमी पतीसाठी समर्पित असतात. त्यानंतर येते ती टाच. ज्या महिलांच्या पायाच्या टाचा गोल आकाराच्या असून मऊ असतात त्या संपूर्ण आयुष्य सुखसुविधा भोगतात. त्यानंतर येते ती खोल बेंबी. ज्या स्त्रियांची बेंबी मोठी आणि खोल असते त्या शुभ मानल्या गेल्या आहेत. अशा स्त्रिया धन, सुख आणि संतान सुखाने संपन्न असतात. भाग्यवान स्त्रियांची अशी लक्षणे असतात मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका.